निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा डोईवर घागर पाण्या निघाली गवळाची राधा डोईवर घागर पाण्या निघाली गवळाची राधा निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा डोईवर घागर पाण्या निघाली गवळ्याची राधा डोईवर घागर पाण्या निघाली गवळ्याची राधा मी गवळ्याची नारबोळी करू नको माझी तट्टा मी गवळ्याची नारबोळी करू नको माझी तट्टा उभा राहीलाये ऊन मागे लोभ करून निहा पोट्टा उभा राहीलाय ऊन मागे लोभ करून हा पोट्टा जगात माझी अब्रू जाईल लावी मला भट्टा जगात माझी अब्रू जाईल लावी मला भट्टा

डोईवर घागर पाण निघाली गवळाची राधा डोईवर घागर पाण निघाली गवळाची राधा दया दुधाचे माट घेऊन जाते मथुरेला दया दुधाचे माट घेऊन जाते मथुरेला मागे मागे येऊन ओढून कोरे पदराला മാഗേ മാഗേന ഓടൂ നദരാ തീണുക്കട്ട മലാ ഡോർ പാല ഗവഴ്ച രാധാ ഡോ നിാ ഗവളി രാധാ डोईवर घागर पाण निघाली गवळाची राधा निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा डोईवर घागर पाण निघाली गवळाची राधा डोईवर घागर पाण निघाली गवळाची राधा डोईवर घागर पाण्या निघाली गवळ्याची राधा धन्यवाद